नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग आपुलिया साटोवाटी शून्य घेती उठाउठी, तेही मातेची किरीटी पावती गा. ज्ञानेश्वरीतील अध्याय 12, ओवी क्रमांक 58. निर्गुण रूपाने परमेश्वराची उपासना करणाऱ्यांचं वर्णन इथं केलेलं आहे. प्रस्तुत ओवीचा भावार्थ लक्षात घेण्याजोगा आहे. निर्गुणाचे उपासक आपुलिया साटोवाटी उठाउठी शून्य घेतात. साटोवाटी म्हणजे मोबदला, शून्य म्हणजे निराकार ब्रह्म, उठाउठी म्हणजे लवकर किंवा लगेच. असे उपासक आपल्या स्वतःला मोबदल्यात देऊन निराकार ब्रह्म त्वरित घेतात आणि ते देखील परमेश्वरालाच जाऊन पावतात. योगमार्ग किती अवघड आहे हे स्पष्ट करण्यासाठी ज्ञानेश्वरांनी योगदुर्गाचं एक सुरेख रूपक या संदर्भात मांडलं आहे. योगमार्ग हा एक प्रचंड किल्ला आहे आणि तो सर करण्यासाठी शरीराला बरेच क्लेश द्यावे लागतात. योगरूपी दुर्गाचं हे रूपक इथं सविस्तर मांडलेलं आहे. वैराग्याच्या धगधगीत अग्नीनं विषयाचं सैन्य जाळून टाकलं. त्यामध्ये इंद्रिय होरपळून निघाली. त्या इंद्रियांना संयमाच्या पाशात गुंतवलं आणि मग हृदयाच्या गुहेमध्ये कोंडलं. मूळ बंधाचा किल्ला रचला. आशारूपी राक्षसीचा संबंध तोडला. भित्रेपणाचे कडे तासून काढले. वज्रासनाचा अग्नी पेटवला. त्यात सातही धातूंची होळी केली. कुंडलिनीची जळती मशाल घेतली. मनरूपी महिषासुराचं मुंडकं कापून बळी दिलं. इडा आणि पिंगला या नाड्या काबीज केल्या. असं करता करता ब्रह्मरूपाला मिठी घातली. पण अशा योगमार्गानं जाताना श्रम मात्र जास्त झाले. योगमार्गाच्या तुलनेनं भक्तिमार्ग सुलभ आहे, असाच या साऱ्या वर्णनाचा रोख आहे.